हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे झटपट होणारी साबुदाण्याची खीर. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट, अर्धी वाटी साबुदाणा, इथं खोबरं घेतलंय मी थोडं कापून आणि हे शेंगदाणे थोडे भाजून त्याचे टरफल काढून घेतलेले आहे. आता हा साबुदाणा आपण कढाईमध्ये थोडा वेळ भाजून घेणार आहोत. जास्त नाही भाजायचा आपल्याला, थोडं त्याचा कच्चापणा कमी होईल इतका भाजायचा आहे. हे बघा, आपला साबुदाणा इथं भाजून झालेला आहे. आता हा आपण एका पातेल्यात काढून घेणार आहोत. हा बघा, हा साबुदाणा मी काढून घेतलाय. आता याच्यात आपण पाणी टाकणार आहोत. आता दहा मिनिटं आपण याला पाण्यातच राहू देणार आहोत. हे बघा, आपला साबुदाणा इथे भिजून तयार झालेला आहे. आता कढईत आपण दोन चमचे तूप टाकून घेऊ. आता ह्या तुपामध्ये आपण खोबरं लाल परतून घेऊ थोडं. लाल भाजून घ्यायचं आपल्याला. हे बघा, आपलं खोबरं लाल झाले मस्त तुपामध्ये. आता याच्यात आपण शेंगदाणे टाकून घेऊ. आता हा भिजवलेला साबुदाणा आपण त्याच्यात टाकू. आता चांगलं परतून घेऊ याच्यामध्ये. आता याच्यात आपण दूध टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ.
हे बघा, आपली खीर इथं उकळलेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकू. मिक्स करून घेऊ. आता अर्धी वाटी साखर टाकून घेऊ. तुम्ही जास्त पण टाकू शकता, तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर. मला मीडियमच गोड आवडतं, त्याच्यामुळे मी अर्धी वाटी साखर टाकली. आता ही आपली खीर तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा मैत्रिणींनो, आपली खीर तयार झालेली आहे आणि खूप छान झालेली आहे. एखाद्या वेळेस आपण साबुदाणा भिजवायला विसरून जातो, तेव्हा ही अशी खीर जरूर बनवून पहा. अगदी वीस मिनिटातच तयार होते. आणि ही रेसिपी माझी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा. Thank you, धन्यवाद.